येत्या 14 किंवा 15 मार्चला लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता. जम्मू काश्मीर दौऱ्यानंतर निवडणूक आयोग घेणार निर्णय. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज बैठक. उमेदवारांची दुसरी यादी जाहीर होण्याची शक्यता. महाराष्ट्रातल्या नावांकडे लक्ष. शिंदे गटाच्या 4 जागांवर भाजप आणि राष्ट्रवादीची नजर. रामटेक, वाशिम, हिंगोलीवर भाजपचा तर मावळच्या जागेवर अजितदादा गटाचा दावा. दिल्लीतल्या बैठकीत मागणी, सूत्रांची माहिती. बारामतीमधील कार्यक्रमानंतर अजित पवार आणि सुप्रिया सुळे आज पुन्हा एकाच मंचावर येणार. पुण्यातील रुग्णालयाच्या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित राहणार. बारामतीत नणंद विरुद्ध भावजय सामना रंगण्याची शक्यता. शरद पवार यांच्याकडून बारामतीसाठी सुप्रिया सुळे यांच्या नावाची घोषणा. भाजपला लग्नालाही बोलवू नका, लग्नात येऊन पुरणपोळी खाऊन जातील आणि नवरा बायकोत भांडणं लावतील. मुंबईतल्या अंधेरीतील सभेतून ठाकरेंचं टीकास्त्र. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर. निवडणुकीच्या कामाला लागा, अंधेरीतील कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांचं आवाहन. मुंबई उपनगरीय लोकलच्या तिन्ही मार्गावर आज मेगा ब्लॉक. रेल्वेचं वेळापत्रक पाहूनच प्रवास करण्याचं आवाहन.